आज आपण बारामती विधानसभा मतदारसंघातील पणदरे नजीक असलेल्या म्हसोबावाडी या गावात आलेलो आहोत. या ठिकाणी बरेचसे नागरिक या पाहावयास मिळतात, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत विधानसभा निवडणूक 2024चं वातावरण कसं आहे आणि काय परिस्थिती आहे इथली. काय सांगाल, विधानसभा निवडणूक होऊ घातलेली आहे. एका बाजूला अजितदादा पवार आहेत, एका बाजूला युगेंद्रदादा पवार आहेत, जे की साहेबांनी दिलेला चेहरा आहे. काय भूमिका राहणार आहे आपली?
आपली भूमिका काय राहणार आहे तेव्हा ही पुन्हा
कुठला दादा, अजितदादा का युगेंद्र दादा?
अजित दादा.
का बरं अजितदादाच का?
ते नेहमीच आहे, नेहमीच आहे आमचा.
नेहमीच आहे म्हणून. काय सांगाल आपण बाबा?
अजित दादा.
काय काय कारण नेमकं?
गावाचा विकास केलाय, चांगली कामं केली आहेत.
म्हणजे विकासाच्या मागं जायचं.
हा, विकासाच्या मागे नवीन नेतृत्व, त्याला काय अजून कुठंच कशात अजून ग्रामपंचायत लढवली नाही आणि त्यांना दादा बरोबर उभं केलंय. त्याची कुठं पात्रता आहे का दादा बरोबर राहायची? नाही ना राहिलं पाहिजे.
म्हणजे नवीन नेतृत्व
नवीन नेतृत्व आम्हाला मान्यच नाही. हा, पवार साहेबाला आम्ही मान्य करतो, साहेब आमच्या अगदी जीवाभावाचे आहेत, पण त्यांनी कुठनं आणलं, त्यांनी शिक्षण दिलं तिकडं, तिकडून आणलं, असं डायरेक्ट ग्रामपंचायत नाही काय नाही, लगेच नातू केला बाबा. अहो असं कुठं असतं का? दादांनी एवढा 30-35 वर्ष विकास केला, तो काय गेला का कुठं? तुमच्या नावाखाली केला असेल साहेबांच्या, हा विषय माझा नाही, तो त्या साहेबांच्या बदली माझं वाईट मत नाही, पण जे दादांनी केलंय ते खरं माना ना, तालुक्याने मानलं पाहिजे खरं की विकास केलाय दादांनी, चांगल्यासाठी केले. आणि दादा हे कर्तव्यवार व्यक्तित्व, एक 35 वर्ष असा विकास केलाय की त्यांनी रात्रंदिवस पहाटे पहाटे उठून म्हणलं तरी त्यांनी ते बांधकाम बघितलेले. आमच्या वाडीतलं देवाचं काम चालू असेल, हे असेल, कधी येऊन जायचे बघून की कुठं चाललंय, काय चाललंय, कुठं चुकलं.
दादा स्वतः येत होते.
दादा येऊन जाऊ.
हा आता बारामती तालुक्यातलं एकदम छोटस गाव आहे.
छोटशा गावात सुद्धा त्यांनी असे सांगितलं की इथं चूक होती, या ही दुरुस्त करा.
परंतु अशी ओरड होताना दिसते की दादा फक्त बारामती शहरात चालू असेल.
शहरात असं कसं जाऊ, आमच्या गावात येत होतं, इथं कवा तरी असं आलं तर सांगायचं हे चुकतंय, याचं दुरुस्त करून घ्या.
काय सांगा, येत होते का दादा आपल्या गावामध्ये?
आता येत होती.
येत होते. काय आता समजा जर दादांना मिठाचा खडा लागला या निवडणुकीमध्ये तर काय होऊ शकतं?
लागतच नाही, लागणारच नाही, त्यांचं तेवढं हेच आहे.
इथं आणखीन काही लोक आहेत, जाणून घेऊयात त्यांच्याकडून काय आहेत त्यांच्या प्रतिक्रिया. काय सांगाल बाबा, काय परिस्थिती इथली राजकीय परिस्थिती?
परिस्थिती कसं आहे, आता जुन्या नियमाप्रमाणे पवार साहेब होत जुनं, पण त्याच्यानंतर त्यांनी अजितदादाला जे उभं केलं ना, अजितदादांनी विकासाची कामं तालुक्याला भरपूर केली आणि गावगाव बी चांगला प्रयत्न केला आणि अजून बी त्यांचं काम चालूच आहे. ते त्या वाटेनेच आपण गेलं पाहिजे. आपल्याला तर नवीन पळून माग उपयोग नाही.
काय आता दादांना तर साहेबांनीच राजकारणात आणलं होतं.
साहेबांनी आणलं, पण दादाला अनुभव मोठा आलाय.
आणि आता नवीन चेहरा दिलेला आहे. माग राहिला
दादाला अनुभव मोठा आहे. दादा पुतण्या आहे आणि आता युगेंद्र पवार नातू आहे. आज पुतण्याला अनुभव जास्त आहे. आता मी आज नवीन आलो म्हणजे आता माझ्या पोराला अनुभव कमीच पडणार आहे तो. मी जसं माहिती सांगतोय अशा पद्धतीत.
म्हणजे अनुभवाच्या माग, विकासाच्या माग जाण्याची आपली भूमिका.
हा, विकासाच्याच मागे जायचं.
काय सांगाल आपण?
आता काय आम्ही सांगायचं, आमचं जे काय आमच्या तालुक्याचा गावाचा नवीन ग्रामपंचायत असताना दादाने आम्हाला भरघोस निधी दिला आणि दादासारखा जसं शिवाजी छत्रपती महाराजांनी, शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राच्या ताब्यातून घडवला, तसं बारामती तालुका आज कंप्लीट अजितदादांनी घडवलेला आहे, महाराष्ट्रात एक नंबर. आणि त्यांच्या नेतृत्वापासून आम्ही दूर जाणार नाही, आम्ही दादालाच मत देणार.
परंतु असं बोलल्या जाते की दादा भाजप बरोबर गेले म्हणून राग आहे कुठेतरी.
ते गेले असेल कुठे बी आणि काय बी राजकारणात काय बी घडू शकतं, परंतु कर्तव्याला आम्ही किंमत देतो. त्यांनी आज भाजपमध्ये जाऊ द्या आणि बहुजन समाजात कुठे जाऊ द्या, मनसेत जाऊ द्या, शिवसेनेत जाऊ द्या, पण तालुक्यासाठी झिजणारा तेवढाच नेता आपल्या तालुक्यात, म्हणून आम्हाला दादा.
म्हणून दादाच्याच पाठीमागे. काय सांगाल एक हे जे सध्याची राजकीय परिस्थिती आहे, दादांबद्दल भाजप बरोबर जाण्यावरती आक्षेप घेतला जातोय.
सगळेच पदासाठी किंवा ह्यासाठी जातात, मग हे कार्यासाठी गेलेत, महाराष्ट्राच्या विकासासाठी किंवा गावाच्या तालुक्याच्या विकासासाठी बदल केला, मग काय फरक पडतो? कुठच्या नेत्याने केला ना, सगळेच गेले ना. उलट दादा तर स्वार्थासाठी गेले नाही म्हणावं लागेल. त्यांना काय अगोदर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नव्हतं होय तेव्हा, त्यासाठी काय पदासाठी नाही गेले, ते कार्यासाठी गेले.
दुसऱ्या बाजूने एक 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 मिनिट, बाबांचं काहीतरी म्हणणं आहे, आपण ऐकून घेऊया. काय म्हणालात आपण? काय
साहेबांनी 4 वेळा पक्ष बदलला, तसा दादांना काय नाव ठेवायची गरज आहे?
म्हणजे साहेबांच्याच पावलावर पाऊल टाकलं म्हणायचं.
हो, जे साहेबांनी केलं ते दादांनी एक दिवस केलं म्हणून काय झालं असं? साहेबांनी 4 वेळा म्हणजे पुलद मध्ये गेले, तिकडून त्या ह्याच्यातनं तसं केलं, वसंतदादाच्या वेळेस केलं, ह्याच्या वेळेस तिचे केलं, ती सगळं साहेबांनी केलं, ती काय ती गेलं वही सोडून सगळं. आणि हे दादा आलं गेलं की आलं दादा, तुम्ही लगेच दादा गेला भाजप बरोबर. अरे विकास काम, विकासाला निधी आला पाहिजे. जे वर लोक जिथं चालतंय तिथं विकासासाठी पैसे कुठून येणार? जर आपण सारखंच विरोधात राहिलो तर विकास होईल का गावाचा? त्यासाठी गेलं पण काय झालं?
विरोधात राहिलं तर गावचा विकास होणार नाही असं यांचं म्हणणं आहे.
विकासासाठी गेले तर दादा.
म्हणजे एकंदर पाहता काय सांगाल आपण, एक युवक आहात या ठिकाणी, काय सध्याची जी राजकीय परिस्थिती, काय आपलं विश्लेषण आहे?
लोकसभेला एक शरद पवारांच्या बाजूने एक सहानुभूतीची लाट होती.
अच्छा,
त्यांच्याकडे बूथवर उभा राहिला लोकही नव्हते आणि दादांच्या बाजूने सगळे कार्यकर्ते होते. पण लोकांनी काय केलं की कार्यकर्त्याला विरोध, गावातील कार्यकर्त्याला विरोध म्हणून शरद पवारांना मत दिलं, परंतु ते आता लोकसभा विधानसभेला पाहायला मिळणार नाही. दादांचा विकास बोलतोय, राष्ट्रवादी दादांची येणार.
म्हणजे एकंदर पाहता जे जुनं समीकरण होतं त्याप्रमाणे आपलं आणि विकासाच्या पाठी जाण्याचा निर्धार.
हा, विकासाच्या पाठी गेलं पाहिजे लोकांनी.
काय सांगाल सध्याची जी परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती कशी वाटते आपल्याला?
काय नाही, घड्याळाचंच वातावरण.
वातावरण घड्याळाचंच आहे.
काय सांगाल आता ही म्हसोबा नगर ही नवीन ग्रामपंचायत आहे, काय या परिसरातलं काय राजकीय वातावरण कसं आहे?
राजकीय वातावरण दादांच्याच पाठीशी आहे आम्ही. परिस्थिती अशी की आता गेली 2 वर्षापूर्वी आमचं गाव विभाजन झालं. इतका भरघोस निधी दिला की जवळजवळ 2 कोटी रुपये दादांनी जीवाचं रान करून ह्या गावाला नवीन गाव झालं तरी दिलेले आहेत. पण आमची परिस्थिती अशी, ही गायरान गावठाण ही फक्त नवीन आलेली इमारत आमची इथं गावठाणामध्ये व्हावी ही आमची गावाची सर्व मतदार राजाची भूमिका आहे. ती तेवढी गोष्ट
म्हणजे एकंदर पाहता ग्रामविकासासाठी जागेची जी अडचण आहे ती कुठेतरी सॉल्व्ह झाली पाहिजे आणि ग्रामपंचायत कार्यालय उभं राहावं.
सॉल्व्ह झाली पाहिजे. ग्रामपंचायत कार्यालय एवढा निधी मिळतोय आणि त्याचा वापर असा म्हणजे व्यवस्थित होईल. आणि आम्ही भरघोस मताने दादाला दिलंय बी, देणार बी आणि देत राहू बी.
बरं, या मागे झालेली जी लोकसभा निवडणूक होती, काय वातावरण होतं त्यावेळेस?
वातावरण होतं की आता साहेबांक बघितलं गेलं त्यावेळेला, कारण का तुम्ही उमेदवाराचंच काढलं की उमेदवार चांगला पाहिजे. दोन्ही उमेदवार चांगले आहेत, पण कार्य बोलतं तसं ताईंचं कार्य बोललं म्हणून आम्ही ताईंना दिलं. ह्या वेळेला आता दादांचं कार्य आहे, त्याच्यामुळे दादांना, आणि आधी बी दादांनीच कार्य केले, आता करतात आणि इथून पुढे करत राहणार आहेत, म्हणून आता बी दादाच देऊ.
म्हणजे एकंदर पाहता चेहरा बघून नाही तर काम बघूनच पाठी जायचं.
काम बघून विकासाच्याच मागे जायला लागेल. नुसतं चेहरा बघून नाही बघून उपयोग नाही ना. एवढा निधी ही दिला ना, आम्ही कसं नाही म्हणायचं, कुठल्या ह्याने नाही म्हणायचं.
हो घातलेली आहे. एका बाजूला अजितदादा पवार आहेत, एका बाजूला साहेबांनी नवीन नेतृत्व युगेंद्र दादांचं दिलेलं आहे. कुणाच्या पाठी उभं राहायचं?
आता काय दादांनी पैसे दिले म्हणल्यावर दादांच्याच पाठीशी उभा राहावं लागेल ना.
कोणता दादा?
अजित दादांच्या.
पैसे दिले म्हणून उभं राहायचं का विकास केला म्हणून उभं राहायचं?
नाही, ते कसे म्हणा, आता त्यांनी आता मदत केली ना आम्हाला गोरगरिबांना, आता त्यांच्याच मागे उभं राहावं लागेल ना.
हा हा म्हणून उभं राहायचं.
मग
बरं, काय सांगाल दादाबद्दल, काय सांगाल?
दादा आहेत चांगले आहेत दादा, आम्हाला गोरगरिबांना म्हणजे खाणं पिणं हे समजा दादांनी केलं एवढं.
विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. एका बाजूला अजितदादा पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत. चुलता पुतण्यामध्ये संघर्ष होऊ घातलेला आहे. कुणाच्या पाठी उभं राहायचं? भावाच्या पाठी उभं राहायचं की?
भावाच्याच.
का बरं?
का बरं म्हणजे त्यांनी आपल्या हे असं विकास केलाय ना, त्याच्यामुळे रस्त्याची कामं वगैरे असं. आता हे गावठाणाचं आता आमची कामं चालू बंद पाडली त्यांनी. ते गायरान आहे, ते गायरान करतात ना, मग ते आम्हाला सुटसुटीत नको का करून द्यायला? मग अडचणी येतात ना कामात आमच्या.
म्हणजे दादांमुळे प्रश्न सुटू शकतो असं म्हणायचं आहे आपल्याला.
हा हा, आमच्या कामात अडचण येते ना, आमची कामं तर झाली पाहिजेत ना.
हा.
आणि मग
मग आता दादांना साहेबांनीच लॉन्च केलं होतं, दादा साहेबांनीच पुढे आणलं होतं.
हा.
आता दादांनी साहेबांनी नवीन चेहरा दिलेला आहे, नवीन चेहऱ्याला संधी देऊन पाहिजे, ते बी प्रश्न सोडवतील ना.
नाही, म्हणजे कसं आहे आता जे रोडची कामं याची कामं सगळं असं व्यवस्थित केलंय, ते कसं आपण हे करणार असं आहे ना.
म्हणजे दादांवर विश्वास आहे की ते कामच करतील म्हणून त्यांच्या पाठी जायचं.
त्याच्यामुळं हा. हा.
सध्या विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे, पवार विरुद्ध पवार असं वातावरण दिसतंय. एका बाजूला अजित पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत. काय भूमिका राहणार आहे आपली?
काय नाही, अजितदादालाच मतदान करणार आहे.
काय कारण काय नेमकं?
ती गावचा आमच्या विकास करतात. ह्याच्या अगोदर पण त्यांनाच आमचं मतदान होतं आणि आता पण त्यांनाच राहील. आणि गायरानाचा जी प्रश्न आहे ती पण ते सोडवतील. गावठाणाचं
म्हणजे काय काय नेमका काय प्रश्न?
गायरानात आहे ती गावठाणात करतील.
गायरानाचं गावठाणात होण्याची मागणी करताय, काय नेमकं काय प्रॉब्लेम होतो?
ही गावठाणात घरं झाली पाहिजे, ते पक्की घरं झाली पाहिजेत ना.
म्हणून गायरानाचं गावठाण
हा, गावठाण झालं पाहिजे.
काय आपल्याला वाटतं दादा करतील हे?
करतील वाटतंय ना.
म्हणून दादाच्या पाठीशी.
हा.
काय सांगा, सध्या विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आपलं हे म्हसोबा नगर एक नवीन गाव आहे, काय कंडिशन आहे इथलं?
ह्या गावामध्ये आज 2 वर्षापूर्वी दादांनी, आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून गाव विभाजन झालं. पहिलं म्हसोबानगर हे मानापोस्ती ग्रामपंचायतमध्ये होतं. आता 2 वर्षापासून ते म्हसोबानगर ग्रामपंचायत वेगळी झाली. दादांच्या माध्यमातून आम्हाला हा न्याय मिळाला, त्यामुळं आमच्या गावात 100% घड्याळाचंच वातावरण आहे, हे काय कोणी नाकारू शकत नाही. आणि मागच्या इलेक्शनमध्ये तुम्ही पाहिलेलं पण आहे आमच्या बूथवरची परिस्थिती, त्याच्यात निश्चितच अजून चांगल्या प्रकारे सुधारणा होऊन आम्ही 100% सगळे घड्याळाच्या पाठीशीच राहणार.
किती लोकसंख्या किती आपल्या गावची?
आपला इथलं आता आमचं जवळजवळ 1350 मतदार आहेत इथले त्या बूथवरचे. तर ते आता मागच्या इलेक्शनला लोकसभेच्या आदरणीय पवार साहेबांचा एक सहानुभूतीची लाट होती आणि इथली सगळे साहेबांना पण मानणारा वर्ग आहे, त्यामुळं त्यावेळेला साहेबांची एवढी जोराची लाट असताना देखील आम्ही दादांना 100चं लीड दिले मागच्या इलेक्शनला लोकसभेच्या. त्यामुळे दादांचं आत्ताचं लीड तर निश्चितच चांगल्या प्रकारे आम्ही घड्याळाला मतदान होणारच म्हसोबानगरमध्ये. आणि इथले मुद्दे दादांनी गाव वेगळं करून दिले का. इथला आता गायरानचा विषय आहे, आमच्या गावाला फॉरेस्ट आणि गायरानांनी वेढा घातलेला आहे. तर आम्ही हे मुद्दे दादांकडे दिलेले आहेत, दादांनी त्याच्यावर चालू केलेलं आहे काम. आणि आम्हाला आता कमीत कमी गाव विभाजन झाल्यानंतर कमीत कमी जवळजवळ मीच आता ग्रामपंचायत सदस्य आहे, 2 कोटी 70 लाख रुपयाचा एवढा भरघोस निधी दादांनी आम्हाला दिलेला आहे. जलजीवन मिशनचं एक काम चालू आहे, ते पण 62 लाख रुपयाचा निधी आहे त्याला. म्हणजे अशी भरपूर कामं दादांच्या माध्यमातून होत आहेत इथं. आणि दादा वेळोवेळी कुठलंही काम घेऊन गेलं तरी दादांचा विकास हा सगळ्या तालुक्याला माहित आहे. आणि माझ्यासारखा एक कार्यकर्ता तर असं समजेल की मी दादांना, मला जसा मतदानाचा अधिकार आला तेव्हापासून मी दादांना मतदान करतोय आणि मी मला भाग्यवान समजतो की महाराष्ट्रात विकास पुरुष म्हणून ज्यांची ओळख आहे ते आदरणीय दादा, त्यांना मतदान करण्याचा मला मान मिळतो किंवा त्यांना मतदान करतो त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो.